आज आपण बघा मस्त असं भाजणीचं थालीपीठ कसं बनवायचं ते बघणार आहोत. त्यासाठी इथे बघा माझ्याकडे मेथीची भाजी आहे. जर आपल्याकडे या व्यतिरिक्त दुसरी कोणतीही भाजी असेल तर ती देखील आपण घेऊ शकता. आणि कांद्याच्या वरचा पातीचा जो कांदा असतो तो देखील आपण इथे वापरणार आहोत. कांद्याच्या वरचा पातीचा जो कांदा आहे त्याची टेस्ट थालीपीठामध्ये काहीशी वेगळीच लागते, त्यामुळे नक्की वापरून बघा. आणि मेथीची भाजी बघा सुरुवातीला घेत असताना आपण ती स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत आणि धुवून घेतल्यानंतर या पद्धतीने बारीक अशी कट करून घ्यायची आहे, म्हणजे ती पिठामध्ये व्यवस्थित अशी मिक्स होते. आणि आपल्याकडे जर भाजणी नसेल तर आपण 2 वाटी गव्हाचं पीठ आणि 1.5 वाटी बाजरीचं पीठ, तसेच 1.5 वाटी ज्वारीचं पीठ आणि अर्धी वाटी बेसन पीठ, अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेऊन देखील भाजणी तयार करू शकता आणि त्यापासून देखील थालीपीठ बनवू शकता. जर त्या पद्धतीने जरी आपण थालीपीठाची भाजणी बनवून डायरेक्ट पीठ घेऊन जर मध्ये बाकी सर्व साहित्य घालून जरी थालीपीठ बनवले तरी देखील थालीपीठ एकदम मस्त होतात. आणि इथे बघा मेथी मी छान अशी कट करून घेतलेली आहे बारीक अशी. आणि नंतर कांद्याची जी पातीचा वरचा कांदा आहे तो देखील आपण कट करून घेणार आहोत बारीक पीसेसमध्ये. बघा त्याचा जो वरचा भाग आहे तो आपण काढून घेतलेला आहे आणि नंतर अगदी त्याच्या छोटे छोटे पीसेसमध्ये तो आपण कट करून घेणार आहोत. त्याचा जो पातीचा भाग आहे तो बघा सर्क्युलर या पद्धतीने तो कट करून घ्यायचा आहे आणि कांद्याचा जो भाग आहे तो देखील आपण बारीक कट करून घेणार आहोत. कांद्याच्या पातीचा हा कांदा घालून एकदा थालीपीठ नक्की बनवून बघा, त्याची टेस्ट एकदम छान लागते. आणि आता बाजारामध्ये मस्त अशी कांद्याची पात आलेली आहे. आणि येथे बघा मी छान अशी कांद्याची पात आणि त्याचा जो कांदा आहे तो देखील बारीक कट करून घेतलेला आहे. नंतर बघा इथे मी एक मोठी प्लेट घेतलेली आहे, यामध्ये आपण चाळणी ठेवून घ्यायची आहे आणि चाळणीमध्ये आपण जी भाजणी बनवलेली आहे ती घालून घेणार आहोत. साधारण मी येथे 2 वाटी भाजणी घेतलेली आहे. 2 वाटी भाजणीमध्ये 7 ते 8 थालीपीठ बनवून तयार होतात. आपणाला जितके थालीपीठ हवे आहेत त्यानुसार आपण भाजणीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि अगोदर बघा भाजणी आपण चाळून घ्यायची आहे, म्हणजे जर त्यामध्ये काही कचरा वगैरे असेल तर तो पूर्णपणे निघून जातो आणि भाजणी मळत असताना देखील त्यामध्ये गुठळ्या राहत नाहीत, अगदी एकसारखी भाजणी मळली जाते. आणि येथे बघा पूर्ण भाजणी मी चाळून घेतलेली आहे. आता आपण यामध्ये बारीक केलेला जो कांदा आहे तो देखील घालून घेऊयात. नंतर यामध्ये बारीक कट करून घेतलेली मेथी घालून घेऊया. मेथीला बघा पाण्याचा अंश बराचसा असतो, त्यामुळे यामध्ये वरतून पाणी घालण्याची गरज लगेचच पडत नाही. अगोदर आपण ज्या भाज्या घातलेल्या आहेत त्यामध्येच पीठ भिजवून घेणार आहोत आणि नंतर वरतून जसं लागणार आहे तसं पाणी घालणार आहोत. यामध्ये बघा अगदी 1 चमचा मी मीठ घालून घेतलेला आहे. नंतर यामध्ये आपण जे मसाले लागणार आहोत ते घालणार आहे. त्यासाठी बघा अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे, अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचा आहे.
रोज रोज नाश्त्याला पोहे, शिरा किंवा उपमा खाऊन जर कंटाळा आलेला असेल तर झटपट होणारे थालीपीठ एकदा नक्की बनवून बघा. अगदी चवीला छान देखील लागतात आणि पौष्टिक देखील आहेत. आणि यामध्ये बघा मी अर्धा चमचा ओवा घालून घेतलेला आहे. सकाळी जर आपल्याला घाई असेल तर आपण पीठ भिजवून रात्रीच फ्रीजमध्ये जरी ठेवलं आणि सकाळी जरी त्याचे थालीपीठ बनवले तरी देखील हे थालीपीठ अगदी मस्त असे बनवून तयार होतात. आणि सुरुवातीला बघा पिठामध्ये आपण भाजी आणि जे काही मसाले घातलेले आहेत ते पूर्णपणे मिक्स व्हावे म्हणून आपण हातानेच ते मिक्स करून घेणार आहोत. आणि पूर्णपणे मिक्स झाल्यानंतरच आपण यामध्ये पाणी घालून हे पीठ मळून घेणार आहोत. अगदी मध्यम कन्सिस्टन्सीमध्ये हे पीठ मळून घ्यायचं आहे. पाणी सुरुवातीला जास्त वापरायचं नाही. अगदी छानसर असा गोळा तयार होईल. अगदी आपण रोज चपातीला ज्या पद्धतीने गोळा भिजवतो त्याच पद्धतीने गोळा भिजवून घ्यायचा आहे. आणि येथे बघा खलबत्त्यामध्ये साधारण मी 4 ते 5 हिरवी मिरची घालून घेतलेल्या आहेत. यामध्येच घालणार आहोत आपण 3 ते 4 लसूण पाकळ्या. जर मोठ्या लसणाच्या पाकळ्या असतील तर आपण 3 ते 4 वापरा आणि जर अगदी छोट्याच असतील तर 7 ते 8 वापरल्या तरी देखील चालतील. आणि नंतर बघा आपण खलबत्त्यामध्ये त्याला हलकंसं जाडसर ठेचून घ्यायचं आहे आणि ठेचलेलं जे वाटण आहे ते आता आपण पिठामध्ये घालून घेऊयात. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या तिखटाप्रमाणे कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला आणखी तिखट आवडत असेल तर मिरचीचं प्रमाण वाढवलं तरी देखील चालेल. नंतर यामध्ये बघा 2 चमचे तीळ घालून घेतलेले आहेत मी. आणि नंतर बघा थोडं थोडं करत पाणी घालत आपण या पिठाचा घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. सुरुवातीला बघा अगदी हाताने मिक्स करत करतच आपण हे पीठ मळून घेणार आहोत. पाणी एकदम जास्त घालायचं नाही, अगदी थोडं थोडं करत आपण पाणी घालणार आहोत, म्हणजे आपलं पीठ जास्त पातळ होणार नाही. आणि बघा या पद्धतीने थोडं थोडं करत पाणी घालत मी पिठाचा छान असा गोळा बनवून घेतलेला आहे. आणि बघा थालीपीठ बनवण्यासाठी येथे बघा पीठ मी मस्त असं भिजवलेलं आहे. आता यामध्ये आपण पाण्याचा वापर करणार आहोत, त्यासाठी येथे मी 1 वाटी पाणी घेतलेलं आहे. आणि बघा एक कॉटनचा सुती कापड आहे माझ्याकडे, ते घेतलेलं आहे येथे मी. आपल्याकडे एक नॅपकिन जरी असेल कॉटनचा तो देखील वापरला तरी देखील चालेल. आणि येथे बघा पोळपाटावरती आपण जे कापड घेतलेलं आहे ते एकदा ओलं करून त्यातील पूर्ण पाणी पिळून काढून घ्यायचं आहे आणि या पद्धतीने अंथरून घ्यायचं आहे पोळपाटावरती. आणि खालच्या बाजूला अगदी थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. नंतर एका चपातीचा जो गोळा आपण घेतो अगदी त्याच पद्धतीने एक गोळा बनवून घ्यायचा आहे आणि तो सर्व बाजूंनी पसरवत पाण्याचा हात घेऊन तो आपण थापून घेणार आहोत. जाडसर ठेवायचा नाही, अगदी पातळसर गोळा थापून घ्यायचा आहे. आणि अगदीच थालीपीठ पुढं सरकत नाही असं वाटलं तर आपण लगेच पाण्याचा हात घ्यायचा आहे. आपली जी 4 बोटे आहेत ती पाण्याच्या जे वाटी आहे त्यामध्ये डिप करून परत एकदा थालीपीठ थापून घ्यायचं आहे. या पद्धतीने जर थालीपीठ थापून घेतलं तर ते अजिबात हाताला चिकटत नाही आणि पातळसर देखील थापले जाते. आणि मधून बघा तेल सोडण्यासाठी आपण छोटे छोटे होल बनवून घेणार आहोत, म्हणजे तेल सोडल्यानंतर आतमध्येपर्यंत तेल देखील जाईल आणि थालीपीठ पलटताना ते पटकन पलटलं जाईल. येथे बघा मी सर्व बाजूंनी होल करून घेतलेले आहेत. आता आपण येथे बघा तवा गरम होण्यासाठी ठेवून दिलेला आहे. तवा छान असा गरम झाल्यानंतरच यावरती थालीपीठ घालून घ्यायचे आहेत. तवा गरम नसताना अजिबात यावरती थालीपीठ घालून घ्यायचे नाहीत. अगोदर तवा चेक करून घ्यायचा आहे पूर्णपणे गरम झालेला आहे का ते. आणि नंतर बघा यावरती मी तेल सोडून घेतलेलं आहे आणि ते पूर्ण पसरवून घेतलेलं आहे, जेणेकरून सुरुवातीला आपण जे थालीपीठ घालणार आहोत ते खाली चिकटणार नाही. आणि नंतर बघा आपण या पद्धतीने थालीपीठ तव्यावरती घालून घेणार आहोत. नंतर आपण यावरती थोडंसं तेल सोडून घेऊया, म्हणजे खालच्या बाजूने देखील ते व्यवस्थित निघेल. आणि तव्यावरती थालीपीठ घातल्यानंतर गॅसची फ्लेम लगेच मोठी करून घ्यायची आहे आणि दोन्ही बाजूंनी रंग बदलेपर्यंत थालीपीठ खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. एक बाजू हलकीशी वरून कोरडी दिसायला लागली की लगेच आपण थालीपीठ वरती झाकण ठेवून घेणार आहोत आणि झाकण ठेवल्यानंतर गॅसची फ्लेम एकदम कमी करून घ्यायची आहे, म्हणजे थालीपीठ आतमधून पण व्यवस्थित शिजले जाते. आणि एक मिनिटभर झाकण ठेवल्यानंतर आपण झाकण लगेच काढून घेणार आहोत. आणि आता दुसऱ्या बाजूने देखील थालीपीठ आपण भाजून घेऊया. सुरुवातीला बघा सर्व बाजूंनी थालीपीठाच्या ज्या कडा आहेत त्या मोकळ्या करून घ्यायच्या आहेत आणि नंतरच थालीपीठ दुसऱ्या बाजूने भाजायचं आहे, कारण थालीपीठ सुरुवातीला घातल्यानंतर पहिले थालीपीठ तर तव्याला चिकटते, त्यामुळे अगोदर त्याच्या कडा मोकळ्या करून घ्यायच्या म्हणजे ते व्यवस्थित निघते देखील. आणि आता बघा आपण दुसऱ्या बाजूने देखील थालीपीठ भाजून घेऊया. दुसऱ्या बाजूने पलटल्यानंतर यावरती आपण अगदी थोडंसं तेल घालून घेणार आहोत. तेल घालत असताना बघा असं आपण जर एका प्लेटमध्ये थोडंसं तेल काढून घेतलं तर आपण ते सर्व बाजूंनी एका उलटण्याच्या मदतीने व्यवस्थित असं थालीपीठाला तेल लावून घेऊ शकतो. आणि दुसऱ्या बाजूने पलटल्यानंतर देखील बघा आपण एक झाकण ठेवून एक मिनिटभर गॅसची फ्लेम कमी करून थालीपीठ भाजून घेतलेलं आहे. झाकण काढल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम केली तरी देखील चालणार आहे. फक्त झाकण ठेवल्यानंतर गॅसची फ्लेम मोठी अजिबात करायची नाही. झाकण ठेवल्यानंतर गॅसची फ्लेम अत्यंत लो करून घ्यायची आहे आणि थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. थालीपीठ भाजण्यासाठी थोडासा वेळ लागतो, पण थालीपीठ अगदी कुरकुरीत आणि क्रिस्पी असे बनवून तयार होते.
आणि बघा, मस्त असे थालीपीठ तयार झालेले आहेत. त्याचसोबत आपली जी तिळाची चटणी बनवली होती ती, आंबट गोड आवळ्याचे लोणचे आणि दही यासोबत देखील आपण ते सर्व करू शकता. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी कोमल्स किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा, त्याचबरोबर कमेंट करा. आणि आपणाला जर आवळ्याच्या लोणच्याची रेसिपी हवी असेल तर आपल्या चॅनलवरती जाऊन नक्की सर्च करा, तुम्हाला नक्कीच भेटेल. आणि तिळाच्या चटणीची देखील रेसिपी मी पोस्ट केलेली आहे, तर त्याचा देखील व्हिडिओ मी टाकलेला आहे, तर तो देखील आपण बघू शकता. आणि दहीमध्ये साखर घालून देखील आपण ते सर्व करू शकता. मस्त अशी नाश्त्याची रेसिपी तयार आहे, तर तुम्ही देखील एकदा नक्की बनवा खमंग भाजणीचे थालीपीठ.